ही सुनावणी होती. ठाणे महानगरपालिकेच्या महापौरपदी शर्मिला पिंपळोलकर यांची तर कृष्णा पाटील यांची उपमहापौरपदी निवड झाली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या उप महापौरपदी ॲडव्होकेट हर्षाली थविल चौधरी तर उपमहापौरपदी राहुल दामले यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. जिल्हाधिकारी आंचल गोयल या पीठासीन अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही निवड प्रक्रिया संपन्न झाली. उल्हासनगर महापालिकेच्या महापौरपदी शिवसेनेच्या अश्विनी निकम आणि उपमहापौर पदासाठी भाजपाच्या अमर लुंड यांची बिनविरोध निवड झाली आहे. मीरा-भाईंदर महापालिकेच्या महापौर पदासाठी भाजपाच्या डिंपल मेहता आणि उपमहापौर पदासाठी भाजपाच्या ध्रुवकिशोर पाटील यांची निवड करण्यात आली. या निवडणुकीत डिंपल मेहता यांनी काँग्रेसच्या रुबीना शेख यांना पराभूत केलं आणि उपमहापौर पदासाठी ध्रुवकिशोर पाटील यांनी शिवसेनेच्या वंदना पाटील यांना पराभूत केलं. एकूण पंच्याण्णव सदस्यांच्या सभागृहात भाजपाचे अठ्ठ्याहत्तर नगरसेवक असून एका अपक्षानं भाजपाला पाठिंबा दिला आहे. पुणे महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी भाजपाकडून मंजुषा नागपुरे आणि उपमहापौरपदी आर पी आयचे परशुराम वाडेकर यांनी अर्ज दाखल केले आहेत. तर काँग्रेसकडून अश्विनी लांडगे यांचा उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडूनही महापौर पदाकरता शीतल सावंत तर उपमहापौर पदाकरता दत्तात्रय बहिरट यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी.